नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा आणि लावणी या बेल्ला येथील महोत्सवामध्ये आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. खूप असा एक चांगला योगायोग आहे की पश्चिम महाराष्ट्र, सांगली, कोल्हापूर, सातारा या परिसरातल्या लोकनाट्य तमाशाला या बेल्ला तमाशा महोत्सवामध्ये संधी मिळते आहे. विशेषतः तमाशा ही कला मानवी जीवनातली खूप आनंद देणारी आणि लोककलेमध्ये मोडणारी ही कला आहे. आणि यावर्षी हा 12वा तपपूर्ती लोककला आणि साहित्य संमेलनाचा असणारा तमाशा महोत्सव इथं साजरा होतो आहे. या निमित्तानं आज खूप तमाशा फड आलेले आहेत. आज चौथा दिवस आहे आणि आमच्या परिसरातला आणि गतवर्षी खूप चांगलं सादरीकरण केलेला पारंपरिक बाज दाखवला ज्याने ते महादेव मनवेकर लोकनाट्य तमाशा कराड आहे की नाही मनवेकर, याच्यामध्ये महादेव भाऊ माझ्यासमोर आहेत. त्याचबरोबर गुलाब बोरगावकर यांचे चिरंजीव पापाबाई बोरगावकर आहेत. त्याचबरोबर शहाजी मनवेकर आहेत, त्यांचे बंधू पण आहेत. आणि आपण खूप चर्चा करू लागलेलो आहे की महादेव भाऊ, तुमचं आगमन झालेलं आहे आणि आपला इतर तमाशा इतर कारण रोज आपण करतो आणि आज महोत्सवामधला याच्यामधला काय फरक आहे?
नमस्कार. गेल्या वर्षीपासून इतकं समाधान वाटतंय.
हां
आमचा 3 पिढ्याचा तमाशा, पण अण्णांनी गेल्या वर्षी आम्हाला इथं निमंत्रित केलं आणि या ठिकाणी आम्ही पारंपरिक लोककला सादर केली.
हां.
सादर केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर या पारंपरिक तमाशा लोककलेची वाहवा झाली, ही अण्णांच्यामुळे झाली. आणि स्वर्गीय संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर यांच्या असणाऱ्या पुण्यतिथीनिमित्त जो अण्णा महोत्सव भरवतात त्यात मला गेल्या वर्षी अण्णांनी निमंत्रित केलं. जीवनाचं सोनं झाल्या का झालं. हो.
महादेव भाऊ, मनवेकरांचा तमाशा म्हणजे 4-5 पिढ्यांचा तमाशा आणि आम्ही खूप या ठिकाणी त्या एन्जॉय केलं, लहानपणी पाहिलेला तमाशा आहे. आत्ता आपण सादरीकरण करतात बेल्ल्याचं, तुमचं सादरीकरण तुम्ही सांगितलं, तुम्ही काय काय सादरीकरण करणार आहे?
आज मी पारंपरिक गणगवळण सादर करणार आहे, कारण वेळेचं बंधन आहे. रसिकांची फर्माईश आहे की वगनाट्य झालं पाहिजे मनोहर, त्यामुळे मी थोडे गणगवळण वेळेनुसार सवाल जबाब थोडीशा लावण्या घेणार आणि वगनाट्याच्या बारीला मी सुरुवात करणार आहे.
हो
मग वगनाट्य सादर करत असताना पोहाडा, वगनाट्याचा शिलकार आणि वगनाट्य सादर करणार.
हो.
हो
मग हे तुम्ही सांगितलं फरक लावणी आणि आता तुम्ही तमाशा आणि इतर लोकांना पण संधी दिली आहे, तुम्हाला त्यांच्याविषयी काय वाटतंय? इतर लोकांना पण संधी दिली, गोंधळ जागरणा पण दिली आपल्या तमाशाबरोबर, मग या महोत्सवाचं वैशिष्ट्य काय आहे, बरं आहे की नाही?
हो हो. आमदा या महोत्सवाचं फार मोठं वैशिष्ट्य वाटलं की तपपूर्ती सोहळा अण्णांनी यावेळी साजरा केला आणि यामध्ये लोकनाट्य तमाशा मंडळांनाही संधी दिली, पारंपरिक पद्धतीने लावणींनाही संधी दिली, शाहिरी पोहडा यांना बी संधी दिली.
शाहिरी पोवाडा झाला दोन.
पुन्हा खंडेरायांची जागरण याला बी संधी दिली, गोपाळी ती भैरवी यांना बी संधी दिली.
गोपाळ ते भैरवी झाला, हा
म्हणजे जुन्या जी पारंपरिक लोककला आहेत ही प्रत्येक लोककला आज अण्णांच्या आशीर्वादानं या बेले गावामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रांच्या रसिकांना ऐकायला मिळाली, त्याचं सोनं झालं.
हा, हो हो. या तमाशा फडातले एक दमदार कलावंत आणि महादेव भाऊ यांच्या खांद्याला खांदा लावून नेहमी असणारे खलनायकाची भूमिका खूप चांगल्या पद्धतीने रंगवणारे शहाजी मनवकर नाना, आम्ही त्यांना म्हणतो. नाना इकडे आज आलाय, कसं वाटतंय?
याच ठिकाणी आल्याच्या नंतर खूप समाधान वाटतं आणि हे बेल्हे गावामध्ये महोत्सव साजरा केला जातो आणि त्या महोत्सवामध्ये कैलासवासी दत्ता महाडिक पुणेकर, कैलासवासी बोरगावकर, गुलाब मामा बोरगावकर, ज्यावेळेस मी लहान होतो त्यावेळेस गुलाब मामा मनवला आले होते आणि मनवला आल्याच्या नंतर मी लहानच होतो आणि कंत्राटदार अण्णा लोखंडे यांच्यासोबत ते अण्णा आणि गुलाब मामा आले होते. त्यावेळेस आम्ही लहान होतो आणि म्हणले दत्ता महाडिक आणि गुलाब मामा आलेले आहेत. मग आम्ही लहान होतो, शाळेला होतो, त्यावेळेस आम्ही पळत त्यांना जाऊन भेटलो.
त्यांना बघितलंय. हा, खूप चांगलं.
खूप चांगले होते आणि त्यांनी परंपरा जागवलेली आहे आणि असे कलाकार पुन्हा होऊ नये नाही.
खरंय. तुमचं काय नाव सांगा, महादेव भाऊंच्या बरोबर आहे.
किसन मनवकर.
हा किसन भाऊ, हा आज कसं वाटतंय एवढं सांगा.
इतकं समाधान वाटतंय. मी पुण्यतिथीनिमित्त आकाताई कराडकरणीच्यातनं आलो होतो पहिल्यांदाच.
हा,
नंतर महादेव मनवकर लोकनाट्य तमाशा मंडळामधून आज आलेलो आहे. तेव्हा संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर हे इतके कलावंत सुंदर, स्वच्छ आणि
पुन्हा होणे नाही. त्यांच्या निमित्तानं, त्यांच्या पुण्यस्मरण निमित्तानं हा सोहळा होतोय.
त्यांच्या पुण्य निमित्तानं या ठिकाणी बेले गावात आलेला आहे कार्यक्रम करण्यासाठी. हा.
खूप सुंदर. बापाबाई, हे आपली सगळी माणसं आहेत आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले सगळे कलावंत आहेत. आपण महादेव भाऊंच्या बरोबर चर्चा करायला लागलेलो आहे. आज आपण त्यांचा पारंपरिक बाज दुसऱ्यांदा बघायला लागलो आहे आणि खरोखर आपल्याला समाधान आहे. काय वाटतंय तुम्हाला?
कसं आहे, वसंतराव जगताप अण्णांनी साईकृपा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं तमाशा व लावणी महोत्सव गेले 12 वर्ष भरवलं आहे. 12 वर्षापर्यंत त्या तमाशा लोककलेला खऱ्या अर्थाने एक व्यासपीठ मिळवून दिलं. त्याचबरोबर ते मोठे तमाशाचे आत्तापर्यंत माहीत होतं बाबा हा तमाशा आहे, तो हा तमाशा आहे, परंतु अण्णांनी सर्वसामान्य लहान तमाशांना सुद्धा व्यासपीठ मिळवून दिलं. त्यामुळं आज हेच महाराष्ट्राच्या रसिकापर्यंत पोहोचले. त्याचबरोबर आमचे संपतराव पार्लेकर सर यांनी सर्व कलावंताचे व्हिडिओ टाकून त्या प्रत्येक कलावंताला आज महाराष्ट्राच्या रसिकापर्यंत आणले. त्यांची सूचना होती, जसे बेल्ला किंवा नगर, नाशिक या भागचे तमाशे आहेत, तसे आमच्या सांगलीकडले तमाशे आहेत. त्यांना सूचना केल्याबरोबर आज सांगलीकडले आपल्या 4, 5, 6 कार्यक्रम आहेत. म्हणजे कमलवनीचा आहे, महादेव मनोजकरांचा आहे, आगर नागजकरांचा तमाशा झाला, परत लता लंका पाचेगावकरांचा झाला, दुसरा भोपाळाची भैरवी झाला, परत शाहिरीमध्ये आपले टॉप लेवलचे असणारे देवानंद शाहीर अनिता खरांताचा कार्यक्रम.
अनिता खरात,
हे संधी मी उपलब्ध करून दिली. यात किती पैसे मिळतात याच्यापेक्षा आपण किती महाराष्ट्रात प्रसिद्ध होतोय आणि आपल्या कलेची दाद होत्या, हे काम याने सरांनी केलंय. याबद्दल सरांना, जगतापांना मी धन्यवाद देईल तेवढं थोडंच वाटतं.
खूप सुंदर. महादेव भाऊ, तुम्हाला काय म्हणायचं?
काय नाही, आता इतकं समाधान की कार्यक्रम आम्ही सादर करत असताना आमच्या पार्टीचे सुंदर गायक, जसे अण्णांना जशी पदवी होती संगीतरत्न, तसेच आमच्यातले संगीताचे अगदी महामेरोज शंकरराव भैजवाडीकर आमचे पाहुणेच आणि आम्ही जरी दोघं जरी असलो तरी आज महाडिक अण्णांचं आणि गुलाबमामांचं नाव निघतं. कारण आमच्या शंकररावनी गाणं गायचं आणि मी स्वतः महादेव मनोकरांनी बतावणी करायची.
कुठलं हो?
कोणत्याही वगनाट्यात किंवा रंगबाजीला जरी असले, आईला म्हणते ती दत्ता माडकागत आणि गुलाब मामागत जोडे.
हा वा.
हे नाव आता चालू आहे आमच्या तमाशात.
हा, आज तसं दाखवा.
हो, मिळणार की बघायला, <laughs> बघायला मिळणार.
आज दाखवा. खूप सुंदर. महादेव भाऊ, तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह, शहाजीनानांच्या चेहऱ्याचा उत्साह मला एक सांगतोय की आपण दररोज कार्यक्रम करतो यापेक्षा आज वेगळा आहे. कारण आज आपण पुणे जिल्ह्यात आलोय. पुणे जिल्ह्यात सुशिक्षित अभ्यासक इथे येणार. बाकी रसिकता काय तिकडं करायचं तेच करायचं आहे, बाकी विशेष काय नाही, दबाव घ्यायचा काय विषय नाही. आपला जो काही क्रम तो दाखवायचा आहे. पण आजचा प्रेक्षकवर जरा उत्सुकतेनं बघणारा, आपल्याकडे तर तिकडचा बघणारा आपला प्रेक्षक त्या परिसरातला रोजचाच असतो आपल्याला. तर आता इकडचं थोडंसं सुशिक्षित लोक आलेले असणार, सुशिक्षित मी त्याला म्हणत नाही, थोडे टापटिपीनं राहणार आहे एवढाच त्याला भाग आहे. हां, पण तर खूप सुंदर आपण आणखी बघायचं आहे, करायचं आहे. तुम्ही आला त्याबद्दल बेल्हेकरांच्या वतीनं तमाशा महोत्सवानं तुमचं हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद.